आज या तरडगाव परिसरामध्ये होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, जे आपल्याला मार्गदर्शन करून काही कामानिमित्त निघून गेले आपल्याला ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे एक कल्पक असे चेअरमन सर्वे सर्वा श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर साहेब, माळकरप्पा आहेत, दत्ताबाप्पू आहेत, बुरुंगले सर आहेत, भगवानराव होळकर, त्यांचे सर्व सहकारी, आजी माजी सर्व सभापती, उपसभापती, सर्वांची नावं घेत नाही, दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वच मान्यवर, उशीर खूप झाला आहे, आपण सर्व समोर असलेले सर्व आजी माजी सर्व सोसायटीचे चेअरमन, संचालक, आजी माजी सरपंच, सदस्य आणि आमचे मेहता साहेब आणि सर्व पत्रकार मित्र, बंधू भगिनी, या ठिकाणी तरडगाव या ठिकाणी, तरडगाव म्हणण्यापेक्षा तरडगाव, कापडगाव असेल, जांभरवाडे असेल, कोरेगाव असेल, चव्हाणवाडे, या संपूर्ण हा जो परिसर आहे या ठिकाणी कृषीदेव पेट्रोलियम योजनेतून 5व्या पंपाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. खरं तर आपण मगाशी बाबांनी सांगितलं की 8 सालापासून आदरणीय पिट्टूबाबा हे या मार्केट कमिटीमध्ये काम करतात. नंतरच्या काळामध्ये चेअरमन म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि 15-16 वर्षामध्ये आपण जर बघितलं या मार्केट कमिटीच्या मध्ये नेमक्या काय सुधारणा आल्या याची पण माहिती जर घेतली तर निश्चितपणे आपल्याला या मार्केट कमिटीमध्ये आमूलाग्र बदल झालेला आपल्याला दिसून येईल. खरं तर मार्केट कमिटी अशी बाबांनी सांगितलं की शेतकऱ्याचा माल घेणे आणि तो व्यापाऱ्यांना देणे, शेतकऱ्याला योग्य दर देणे आणि शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये मध्यस्थ म्हणून काम करणे हे प्रमुख मार्केट कमिटीचं काम असलं तरीसुद्धा त्यावर न थांबता या मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती कशी होईल, शेतकऱ्याचे जीवन समृद्ध कसं होईल, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कायापालट कसा होईल, हा खरं तर उद्देश मनाशी ठेवून पिट्टूबाबांनी या मार्केट कमिटी सूत्र हातामध्ये घेतली आणि आज आपण 2025 सालामध्ये बघतोय या मार्केट कमिटीचा 5वा पंप सुरू होतोय. 32 लाखाचं उत्पन्न आत्तापर्यंत या 4 पंपातून झालं आणि भविष्यामध्ये आणखी 3-4 पंप त्यांनी सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. या ठिकाणी गोडाऊनचं काम सुरू आहे राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून आणि त्यावर आत्ताच बाबांनी आणखी आपल्याला एक नवीन एक चांगली बातमी दिली की या मार्केट कमिटीच्या वतीनं 3 स्टार हॉटेल या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि एकंदर या परिसराचा जो काही विकास झाला आहे तो बघता आपण आज पालखी महामार्ग आपला आळंदी पंढरपूर आहे आणि जवळजवळ आता वालेपासून त्या ठिकाणी बायपास रस्ता डायरेक्ट हा तरडगावला मिळतो आहे. म्हणजे निरा असेल, मधलं गाव कुठलं असेल त्या ठिकाणी या रस्ता न जाता डायरेक्ट हा रस्ता तरडगावमध्ये येतो आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या तरडगाव आणि परिसराला संपूर्ण किती व्हॅल्यू येणारी आपल्याला ते लक्षामध्ये येईल. आणि त्यामुळं निश्चितपणे मार्केट कमिटीचा पंप असेल, कुठलाही व्यवसाय आपण सुरू करणार असाल तो व्यवसाय त्याच्या व्यवसायाची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही आणि पर्यायानं या मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यामुळे मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी विठोबा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून त्यांना.